अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 6 दिवसांनी या 5 राशी होणार श्रीमंत. बुधदेवाचा उदय होताच माता लक्ष्मीच्या कृपेने मिळू शकतो अपार पैसा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन राशीमध्ये बुधग्रहाचा उदय होणार आहे, ज्यामुळे काही राशींच्या लोकांना अचानक मोठा लाभ होण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह ठराविक काळानंतर काही ग्रह त्यांच्या राशीमध्ये बदल करतात. यावेळी काही ग्रहांचा उदय आणि अस्त होतो. यापैकी एक ग्रह म्हणजे बुध. बुध ग्रहाच्या उदय आणि अस्ताचा परिणाम सर्व राशींच्या व्यक्तीवर होतो. ग्रहांचा राजकुमार बुध ग्रहाचा 27 जून 2024 रोजी मिथुन राशीत उदय होणार आहे. बुध ग्रहाच्या उदयाचा सर्व राशींच्या लोकांवर परिणाम होईल, पण काही राशी आहेत ज्यावर बुध ग्रहाची विशेष कृपा असणार आहे. जाणून घेऊया या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. बुधदेवाच्या कृपेने या राशी होऊ शकतात श्रीमंत. पहिली राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीत बुधदेवाचे उदय होत असल्याने या राशीच्या लोकांना अनेक फायदे होऊ शकतात. तुम्हाला तुमच्या कामात यश मिळण्याची शक्यता आहे. लाभाचे नवीन स्रोत निर्माण होतील, ज्यामुळे आर्थिक स्थिती सुधारू शकते. समाजात मानसन्मान वाढू शकतो. व्यावसायिकांना फायदा होऊ शकतो. नवीन डील मिळू शकते. नोकरदारांसाठीही हा काळ चांगला ठरू शकतो. दुसरी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी बुधाचा उदय लाभदायी ठरू शकतो. नोकरीच्या ठिकाणी प्रगती होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊन आर्थिक स्थिती सुधारू शकते. कोणत्याही कामात अडथळे असतील तर ते दूर होऊ शकतात. अचानक मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. तिसरी राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी बुधाचा उदय खूप फायदेशीर ठरू शकतो. नोकरदार लोकांना प्रमोशन मिळू शकते. व्यावसायिकांसाठी हा काळ चांगला ठरू शकतो. नफा मिळवण्याची हीच योग्य संधी असू शकते. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना चांगली बातमी मिळू शकते. कौटुंबिक संबंध आणखी मजबूत होऊ शकतात. चौथी राशी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांचे बुधदेवाच्या उदयामुळे सोनेरी दिवस सुरू होऊ शकतात. नोकरदार लोकांना नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात, ज्या तुम्ही पूर्ण करण्यात यशस्वी होऊ शकता. व्यावसायिकांसाठीही हा काळ चांगला ठरू शकतो. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला चांगले परिणाम मिळू शकतात.
नोकरीच्या ठिकाणी प्रगतीची शक्यता आहे. पाचवी राशी आहे कुंभ राशी. बुधदेवाच्या उदयाने कुंभ राशीच्या लोकांना या काळात तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. नोकरदारांना या काळात प्रमोशन मिळू शकतं. व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात. गुंतवणुकीतून नफा मिळण्याचीही शक्यता आहे. या काळात तुम्हाला शेअर बाजार, बेटिंग आणि लॉटरीमध्ये चांगला नफा मिळू शकतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वरील लेख हा प्राप्त माहितीवर आधारित आहे. आम्ही या माहितीचा कोणताही दावा करत नाही. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.